आठवत असेल आपला लातूर आणि त्यावेळेसचा उतरवला आताचा धाराशिव इथं भूकंप झाला होता. परत ती गावाच्या गावं परत आपण उभी केली. काही लोक आपल्याला सोडून गेली. आता निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. काही लोक त्या पाण्यात वाहून पण गेली. मी सकाळ मगाशी येताना सोलापूरमध्ये एक रिक्षा ड्रायव्हर, त्याची बायको म्हणत होती की दादा 8 दिवस झाले तो सापडत नाही. असं काही ठिकाणी झालंय. त्याच्यामुळे काळजी आपण घेतली पाहिजे. सरकार तुमची काळजी घेईल, पण तुम्ही पण तुमची काळजी घ्या, कारण पुढचे पण दिवस थोडेसे अडचणीचे काही दिवस हा परतीचा पाऊस आहे. जसं मृग नक्षत्र 7 तारखेला निघतं, त्यावेळेस मे महिन्यातच पाऊस सुरू झाला. कधीच मे महिन्यात पाऊस आपल्याकडे, आपला सगळं आवर्षण प्रवण भाग आहे, आपल्याकडे कधी पाऊस पडायचा एवढा कधीच नाही. आणि म्हणून आपण पाझर तलाव केले, MIT केले, आपण KTV केले. डॉक्टर पदमसिंह पाटलांनी त्या काळात त्यांच्याकडे पाटबंधारे खातं होतं, त्यांनी भरपूर व्यवस्था केली. का तर पाऊस पडत नाही, पडला तर ते पाणी अडावं. नंतर माझ्याकडे खातं आलं, मी पण केलं. सीना कोळेगाव धरण केलं. आता धरणात वरनं एवढं पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या रे मुख्यमंत्री, आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केले बाळावी करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याची आता काय बघा ना, आता एवढा जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आलंय, लोक अक्षरशः घाबरून गेली. तिथनं मी सूत्र फिरवली. म्हणजे आम्ही काही झोपा काढल्या नाही. विचारा रात्री किती वाजता फोन केलाय त्यांनी, त्याच्या फोनमध्ये नंबर असेल माझा आणि मीच घेतला नंबर. असं नाही राव, आम्ही एवढं करून वाईट कसं वाटतं, ज्याचं ज्याचं जळतं त्याला कळतं, त्यातला प्रकार आहे. म्हणजे आम्ही जीवाचं रान करतो तुमच्याकरता.
आणि यांनी काहीतरी तिसरंच मध्येच काढायचं. तुमची अडचण मला कळते ना, परंतु शेवटी राज्य चालवत असताना पहिल्यांदा यांचे संसार कसे उभे करता येतील, त्यांना मदत कशी करता येईल, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी पुन्हा पूर्वपदावर कशा आणता येतील, पुन्हा पुढच्या काळामध्ये त्यांचं परिस्थिती व्यवस्थित कशी करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी, घरं कशी बांधून देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी, विहिरी कशा खोदून देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तुमचे पण वेगवेगळ्या मागण्या, त्या मागण्यांच्या करता देखील आम्ही निश्चितपणे काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमचं महिन्याचं असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतोय, राज्य चालवतोय. आणि त्याच्यामुळं आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केंद्राची पण मदत घेणार आहे. कारण असं ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस जसं पंजाबला आणि हिमाचल प्रदेशला मदत झाली तसं केंद्र सरकार पण आपल्याला मदत करेलच. आम्ही ती मदत मिळवू आणि शिवाय आपलं राज्य सरकार या पद्धतीनं आपण मार्ग काढू, एवढी आपण लक्षात ठेवा. आणि सतत आम्ही तुमच्या आता इथं राहुल आहे, राहुल भैया, त्याच्या संपर्कात राहू. काही अडचणी असेल तर त्याला सांगा, इतर कोणाला सांगा. ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. राजकारण जेव्हा निवडणुका येतील त्यावेळेस राजकारणाचं आपण सांगू. आता पहिल्यांदा आपल्या परिवारातल्या एकमेकाला आधार देणं आणि पुन्हा त्याचे संसार उभे करणं हे महत्वाचं काम आहे आणि ते आपण करू. त्याकरता आम्ही तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
दादाची दादागिरी फक्त सत्तेत राहापुरती शिल्लक आहे. शेतकऱ्यासाठी ते दादागिरी दाखवणार कधी, त्याची वाट पाहतो आम्ही.
आम्हाला काय करायचं ते कळतं. आम्ही काय गोट्या खेळत नाही. लाडक्या बहिणींना 45,000 कोटी देतोय. पैशाचं सोंग आणता येत नाही अजून.
गोट्या खेळ खेळूच ते 2-3 डाव शपथविधी घेतले ना, त्यांना गोट्या खेळणं फार चांगलं समजतं. गोट्या खेळू खेळूच सगळा कारभार चालवला सरकारनं. तुम्हाला पैसे नाही आहे, लाडक्या बहिणीला बदनाम काय करताय? शक्तीपीठ कोणा मागितला होता, का देताय तुम्ही? काही गरज आहे का? जाऊ द्या 3 वर्ष, कोणाची मागणी नाही, काहीच नाही. मग तरी तुम्ही शक्तीपीठाचा आग्रह का करता हो? इतर कित्येक प्रकल्प आहे, गृहनिर्माण असेल मुंबईमध्ये. आज जर तुम्ही पाहिलं तर बिग सिटीमध्ये किती पैसा ओतला सरकारने ते बघा ना. मग नागपूर असेल, तुमचं संभाजीनगर असेल, तुम्ही पुणा असेल आणि मुंबई असेल, इथं तुमचे 2 ते 3 लाख कोटी रुपये गुंतवले, पुऱ्या महाराष्ट्राला दिले काय? म्हणजे ग्रामीण भागातला माणूस मोठ्या अडचणीत आल्यानंतर तुम्ही पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणताय, फार चुकीचं आहे. अहो साधं डीपीडीसीचे 200-200 कोटी कमी करा, सगळ्या क्लास 1 आणि क्लास 2 चे ऑफिसर जेवढे आहे किंवा जे काही आहे त्याच्यातून पगार कट करा, आरामशीर एखादा लाख कोटीची बचत होऊ शकते तुमची. द्यायला मानसिकता पाहिजे. आणि केंद्र सरकार तर तुमचंच आहे दादा, पंजाब ज्या ताकदीनं समोर आलं त्या ताकदीनं तुम्हाला समोर काय येतं? दादाची दादागिरी फक्त सत्तेत राहापुरती शिल्लक आहे. शेतकऱ्यासाठी ते दादागिरी दाखवणार कधी, त्याची वाट पाहतो आम्ही.
वडेट्टीवारांनी 6 महिन्याचा पगार देण्याचं आज जाहीर केलेलं आहे आणि इतर आमदारांना सुद्धा 6-6 महिन्याचा पगार द्यावा असं त्यांनी आवाहन.
आमदार नाही.
90 कोटी होतं, 400-300 आमदार पकडले तर एका महिन्याचे 90 कोटी आणि जास्तीत जास्त ते होणार, ते तर केलेच पाहिजे. मी तर म्हणतोय दुष्काळाचा झळ मग शेतकऱ्यालाच का, सगळ्यावर पडू द्या ना. मग शेतकरीच का मरतो दुष्काळात, तो गावातला मजूरच का मरतो दुष्काळात? त्याच्या झळ सगळ्याला पोचल्या पाहिजे. जर चांगलं झालं तर अवघ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं चांगलं होते, वाईट होते तर सगळ्याला झळ पोचली पाहिजे. साधा नियम आहे, ते नॅचरल आहे. मी आत्ता काल गडचिरोलीला गेलो, 32 हत्ती आले, 32 हत्तीनं 1000 हेक्टर धान खराब करून टाकलं. सापडतच नाही, हत्ती सापडत नाही. ते मुंगी आहे का ते? 20 वाघानं शेतकरी मारले या 6-7 महिन्यात. दररोज मरणारे 15 शेतकरी, 15 ते 16 शेतकरी आत्महत्या करतं. आणि या सगळ्या वाघाच्या कचऱ्यात तो वाघ बरा ना, आमदाराच्या पोराला काही त्रास देत नाही, आमदाराला त्रास देत नाही. ते आमचे हत्ती मुंबईत घुसत नाही, ते घुसले असते तर बरं झालं असतं, लगेच बंदोबस्त झाला असता. शेतकरी मात्र कुत्रा मांजरासारखं जीवन झालं ते झालं. मर काही कर. तुम्ही सांगा, बियाणात लुटलं का नाही लुटलं? खतामध्ये काय अवस्था केली? 266 रुपयाचं पोतं मी महाराष्ट्रभर विकतो, 400 400 500 500 रुपयांना विकला कृषीवाल्यांनी. जिथं मुख्यमंत्री पालकमंत्री आहे त्या गडचिरोलीला अजूनही युरिया खतच सापडत नाही, भेटत नाही. काय अवस्था आहे? बारदाण्यामध्ये 2 कोटी रुपये मारले, 3 कोटीचा बारदाना होता, एकाच कोटीचा आणला, 2 कोटी खाऊन टाकले अधिकाऱ्यांना, लापता आहे ते. मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यात पालकमंत्री आहे तिथे ही अवस्था आहे. लक्षच नाही आहे. लक्ष फक्त पार्टी चलाने की आहे, पार्टी में बडा पद लेना है, याची स्पर्धा लागली आहे सध्या सत्तेतल्या लोकांना.